हे जे मी शिकलो आहे ना, पत्रकारिता ही भीतीशिवाय केली पाहिजे, म्हणजे विदाऊट फिअर ऑर फेवर असं म्हणतात.
हा सर. हो.
पत्रकारिता विदाऊट फिअर ऑर फेवर केली पाहिजे आणि ती मी करत आलेलो आहे, सत्य बोलण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे महानगरपासून आजपर्यंत ज्या प्रस्थापित शक्ती आहेत त्यांनी माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्या विरुद्ध मी लढत आलेलो आहे. महानगर असेल, IBN Lokmat असेल, आत्ता हे सडेतोडचं प्रकरण असेल, प्रत्येक ठिकाणी जो खरं बोलतो त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो, त्याविरुद्ध मी लढतोय, पुढेही लढत राहील, मी काय गप्प बसणार नाही.
आणि सर, आता जो सडेतोडमध्ये तुम्हाला अचानकपणे हा शो बंद केलाय, याची काय तुम्हाला कल्पना दिली होती की असं डायरेक्टच हा शो बंद केलाय?
नाही, अचानक बंद केलं ना मी. काल मला सांगितलं आणि आज बंद केला. पॉलिटिकल काही प्रेशर त्यांच्यावर असेल असा माझा संशय आहे. गेले महिनाभर ते मला त्रास देत होते आणि मी जे शेतकऱ्यांच्या संपाबाबत भूमिका घेतली, जे मुख्यमंत्र्यांना उघडं पाडलं, त्यावर मुख्यमंत्रीही नाराज होते. आणि परवा जे SRS scam जे त्याच्यावर शो केला, जे संदीप येवले ते 4 लाख रुपये 40 लाख रुपये घेऊन आला, त्याबद्दलही भाजपवाले नाराज होते, कारण ते त्याच्यात एकजूट होत होते.
हो.
तो त्यांना नको होतं सत्ताधाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये शो चालू राहणं. त्यामुळे मला अशा इन्क्वायरी आल्या होत्या की तुम्ही जरा शांत राहा, तुम्ही फार आक्रमक आहात. तर बहुतेक राजकीय दबाव आमच्या चॅनलवर आणला असावा त्यांनी, मला संशय आहे.
हे धन्यवाद सर ह्या प्रतिक्रियेबद्दल.